अकोले तालुक्यातील मुथाळणे गावच्या सरपंच अनिता बाळू सदगीर यांच्या पतीवर होम क्वारंटाईन इसमांच्या कुटुंबांकडून जबर मारहाण करून रक्तबंबाळ केल्याप्रकरणी अकोले पोलिसांत अकरा लोकांविरुद्ध गुन्हा दाखल झालेला असतानाच होम क्वारंटाईन इसमांच्या कुटुंबावरच हल्ला झाल्याचा एक व्हिडिओ आज दिनांकच्या हाती लागला आहे. होम क्वारंटाईन झालेल्या त्या इसमांनी आपल्यावरच हल्ला झालेला असताना मात्र आमच्या विरुद्ध तक्रार कशी काय असा सवाल उपस्थित केला आहे व याबद्दल त्यांनी आश्चर्यही व्यक्त केले आहे. त्यांनीही हल्ला करणाऱ्या दहा ते बारा लोकांविरुद्ध अकोले पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. जमिनीच्या वादाला कोरोनाचा रंग दिल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. त्यामुळे हे प्रकरण आता आणखी चिघळणार की काय याकडं सर्वांचं लक्ष लागलं आहे. वृत्त संकलन विभाग, आज दिनांक.
मी डॉक्टर दत्तात्रय कचरू सदगीर, राहणार मुथाळणे, आता प्रॅक्टिस भिवंडीला करतो. मी दिनांक तेरा पाच तीन दोन हजार वीसला तिकडनं गावावरून आलो. पुतण्या सतरा तारखेला आला, त्याला तो कझाकस्तानवरून आला होता. त्याला कझाकस्तान आल्यानंतर मी त्याला सतरा तारखेला घरी घेऊन आलो. पण मी स्वतःहून होम क्वारंटाईन केलं आणि जेव्हा मी होम क्वारंटाईन केलं त्यावेळेस तिथे कोणी नर्स वगैरे काही आले नव्हते स्टॅम्प करायला. पण तीन तीन दिवसापूर्वी नर्स गावात जेव्हा आली तर मी स्वतःहून तिथे गेलो, स्टॅम्प मारून घेतला. एअरपोर्टचा माझा पुतण्याचा होताच, त्याच्या एअरपोर्टचं तिकीट आहे आपल्याकडे सतरा तारखेला आलेलं. आणि तिथं करून घेतल्यानंतर परवा रात्री त्यांनी आम्हाला अडवलं आठ वाजता. आम्ही जेव्हा घरी होम क्वारंटाईनमध्ये राहत होतो, म्हणलं पंधरा दिवस, ती म्हटली तीस तारखेपर्यंत चालतंय, आता तुम्ही जाऊ शकता घराबाहेर. आम्ही त्या घराहून दुसऱ्या घरात येत होतो. येत असताना त्यांनी आणि माझ्या मिसेसला अडवलं. त्यावेळेस पण माझ्या मिसेसला त्यांनी काठी घेऊन मारलं. तो म्हणतो की तुम्ही होम क्वारंटाईन बाहेर कशाला फिरता रात्री आठ वाजता. ते पण व्हिडिओ आहे आपल्याकडे. आणि जेव्हा घरी आलो तर दुसऱ्या दिवशी त्याच रात्री म्हटलं मी पोलीस केस करतो. तर त्यावेळेस पोलीस पाटील आणि सरपंच हे आले, तुम्ही म्हणे पुढे वाढू नका, उगाच वाढायला नाही वाढत जातं, तुम्ही माघार घ्या, पोलीस केस करू नका. मग त्यावेळेस मी पत्रकारांना पण फोन केला होता माझ्या, म्हणे जाऊ दे नको, आता कोरा कोरोनाचं हे चाललंय, करू नका. आणि कालचा दिवस गेला, आज सकाळी अकरा वाजता परत त्यांनी मला अडवलं. ग्रामसेवक पण घरी येऊन गेले होते. ते बोलले की जर तुम्हाला परत अडवलं तर तुम्ही आम्हाला फोन करा. पण तिथं फोन करायच्या वेळेस फोन लागला नाही, रेंज नाही तिथे. आणि त्या दुसरा एक जो माणूस होता ज्याने अडवलं तो बाळासाहेब सदगीर, तो म्हणतो मी सरपंच या गावचा. मला जेव्हा सरपंच, त्याला मी विचारलं का सरपंच दुसरा आला होता परवा, तू कसा सरपंच? नाही आता मी माजी सरपंच होतो. म्हटलं हे दोन मागे राहिले तू अडवायला, तर हे दारू पिलेले फुल, तर हे कोण आहेत? ते म्हणते होमगार्ड आहे. म्हटलं ठीक आहे, होमगार्ड दारू पिऊन असतात का म्हटलं. तर होमगार्ड तर म्हणतो नाही, होमगार्ड दारू पिऊन नाही येते, चेक करा म्हणे. म्हटलं दाखव चेक करायला. जेव्हा चेक करायला गेला तर तो दारू पिलेला माणूस पुढे आला आणि माझी गाडी लुटून दिली. जेव्हा लुटून दिली तेव्हा ह्या माझ्या काट्यावर पडलो तर इथं काटा पण घुसला. जेव्हा उठलो मग उठल्यानंतर ते सगळेच मारायला लागले.
आणि माझा बंधू पण आला, बंधूला पण मारलं, माझ्या गाडीची तोडफोड केली. आता मी गाडी पण तुम्हाला दाखवतो. नको वाद, अख्खा गाव गोळा झाला म्हणून नको वाद म्हणून मी घरी येऊन बसलो. घरी आल्यानंतर सगळे नाते घेऊन दगडाने घरावर दडफे दगडफेक केली. तो व्हिडिओ मी तुम्हाला पाठवलाच. आता मी एफ आर आय करायला आलोय. आता एफ आर आय करून मी पुढे काय असेल ते बघू.
पाय त्या लाचकांड्याला. हा धरा धरा, तुमचा भाऊ आहे तिथं. मार मार तू मार. पूजा कर ना, मध्ये वा ना.
पूजा पूजा
पूजा घे. खिडकी वाट काढ ना, खिडकी वाट काढ द्या मला तिकडून खिडकी.
थांब, मला
करू दे ना, तू पस्ताव नाही ना आलं आम्हाला चालत आहे.
पड पड खाली पड, पड खाली पड, खाली पड, खाली पड, खाली. शूटिंग काढ इकडे.
कुऱ्हाड घे तिच्या आईला तो.
शूटिंग काढ. थांब, नाही लागणार.
उठाला करा
थांब, नाही लागणार, नाही थांब. दगड मारू दे ना.
यांना का आता उत आला?
ए, उठ ना, तू काय दगड घेऊन आली? उठ ना. घरात नाही घुसून देऊ नानी घरात.
पुढे जा, पुढे जा, पुढे.
घरात हो ना इकडं. दारा दगड नाही, ये. जाऊन झोप ना. घ्या ना, खिडकी वाट काढा ना. खिडकी वाट काढा. तिकडं बघा या कसा नाटक करतो काय. आपलं थोडेच माणसं दादा तुम्ही नाना तुम्ही पोलीसला बोला. त्या माणसाची नका शूटिंग करू. दादा तू फाट का शर्ट राहू दे असाच. चला म्हणले निघून तर कुणीच दडा दळा ना. ए तोडायच्या गाडीत जाय तू घुस म्हशे. ए म्हातारे दगड हाण तू.
हे असे दगडी ठेव.
दगडी राहू दे. दादा तुम्ही दवाखान्यात जा. ए मुत्ता नाही नो मारा ना तिकडं. ए दगड ना.
जेव्हा मी घरी येत होतो तेव्हा तिथला एक दत्ता श्री काय तरी चक्रधर, तो काय म्हटला, डॉक्टर तुम्ही भांडणं करू नका, आता तुम्ही घरी जा, काय असेल तर मिटवतो. मी, माझे वडील आणि आई बहीण सगळे येत होतो, बहिणीन ते माझी मिसेस येत असताना घरात आलो तर तिकडून मागून सगळा मॉबच आला त्यांचा, बाया वगैरे सगळ्या, आणि त्या बायांनी डायरेक्ट घरावर दगडफेक केली. दगडफेक केल्यानंतर माझ्या वडिलांच्या इथं लागलं छातीत आणि या डाव्या बाजूला पण दगड लागलेला आहे. ते आता भांडकुळी हॉस्पिटलला ॲडमिट आहे.
आला. ए उठ ना, तू काय दगड घेऊन आली? उठ ना. घरात नाही घुसून देऊ नानी घरात.
पुढे जा, पुढे जा, पुढे.
घरात हो ना इकडं. दारा दगड नाही, ये. जाऊन झोप ना. घ्या ना, खिडकी वाट काढा ना. खिडकी वाट काढा.
तिकडं बघा या कसा नाटक करतो आपले थोडेच माणसं. दादा तू नाना तुम्ही पोलीसला बोला. त्या माणसाची नका शूटिंग करू. दादा तू काढ का शर्ट राहू दे असाच. चला म्हणले निघून तर कुणीच धडा दळा ना. ए कोणाच्या गाडीत जाय तू घुस म्हशे. ए म्हातारे दगड हा तू
हे असे दगडी ठेव.
दगडी राहू दे. दादा तुम्ही दवाखान्यात जा. ए मुत्ता नाही ना, मारा ना तिकडं. ए दगड ना.
जेव्हा मी घरी येत होतो तेव्हा तिथल्या एक दत्ता श्री काहीतरी चक्रधर तो काय म्हटला, डॉक्टर तुम्ही भांडणं करू नका, आता तुम्ही घरी जा, काय असेल तर मिटवतो. मी, माझे वडील आणि आई बहीण सगळे येत होतो, वहिनी ते माझी मिसेस येत असताना घरात आलो तर तिकडून मागून सगळा मॉबच आला त्यांचा, बाया वगैरे सगळ्या, आणि त्या बायांनी डायरेक्ट घरावर दगडफेक केली. दगडफेक केल्यानंतर माझ्या वडिलांच्या इथं लागलं छातीत आणि या डाव्या बाजूला पण दगड लागलेला आहे. ते आता भांडकुळे हॉस्पिटलला ॲडमिट आहे. सगळं होऊन अकरा वाजता जेव्हा झालं, आम्ही पोलीस केस करायला आलो. जेव्हा पोलीस केस करायला निघालो तर सगळ्या त्या बाया बाहेरून घराच्या बाहेरून गोळा राहिल्या, गोळा होऊन राहिल्या. तुम्ही कशी पोलीस केस करायला जाता बघतो आम्ही. आम्हाला बाहेर येऊन नाही दिलं आणि त्यांना जो बाळासाहेब सदगीर ते पुढं आले आणि त्यांनी police case F R I इथं केला. आणि इथं केलाय की नाही हे पण मला माहीत नाही, पण केला असेल. आणि इथं केलाय का मी ते सगळं झाल्यानंतर जेव्हा पोलीस वगैरे तिथे आले, पोलिसांबरोबर मी इथं आलो. इथं आल्यावर कळलं की त्यांनी पोलीस केस केलेली आहे. पण इथं लवकर न येण्याचं कारण एकच आहे की त्यांनी घराच्या बाहेर सगळा वेढा टाकला होता. जे सगळे लोक आहेत ते सगळे व्हिडिओ माझ्याकडे, का जे घराच्या बाजूने सगळे बसले होते. नशीब आमचं घर जवळ होतं म्हणून आम्ही घरात लपलो. जर घरात नसतं लपलो तर एक किंवा दोन जणच त्यांनी नक्कीच मारले असते.
आमचा पुतण्या आउट ऑफ इंडिया आल्यामुळे आम्हाला होम क्वारंटाईन, आम्ही स्वतः, मी आणि माझे मिस्टर डॉक्टर आहेत, आम्ही स्वतः हॉस्पिटल सध्या चालू ठेवू शकत नाही, त्यामुळे आम्ही तिथे न राहता आम्ही आमच्या गावी आलो आणि तिथे आम्ही आल्यानंतर चौदा दिवस होम क्वारंटाईन डेज झाल्यानंतर थोडं शेतात आणि घरी ये जा चालू केली. त्यानंतर आम्हाला गावातल्या लोकांनी रस्त्यात अडवलं आणि त्या दिवशीही थोडीशी झटापटी झाली परवा दिवशी, आणि कालही थोडंसं बाचाबाची म्हणजे असं शाब्दिक थोडीशी झाली आणि आज जास्तच जरा मारामारी, दगडफेक वगैरे, काठ्यांनी वगैरे मारलं. आज घरावरती पण हल्ला केला, घराला चहूबाजूंनी सगळ्यांनी वेढा दिला होता. पूर्ण गावकरी जवळजवळ म्हटलं तरी चालेल सगळेच, आणि स-, संचारबंदी असतानाही परवा दिवशी पन्नास शंभरच्या वरती माणसं त्या, अ, रस्ता अडवायला तिथे होते आणि आजही पूर्ण गाव म्हटलं तरी सगळे घराच्या चहूबाजूंनी सगळ्यांनी वेढा धरलेला होता.
घटना काय घडली नेमकी? म्हणजे घरावर आले तुम्ही म्हटले, म्हणजे काय घडलं नेमकं?
मग त्यांनी घरावरती आमच्या मागे ते आमचे माझे मिस्टर आणि माझे दीर दोघं जण शेतात चालले होते ते डिझेल घेऊन. डिझेल पण सांडून दिला, दोन्ही गाड्या तोडून टाकल्या आमच्या टू व्हीलर ज्या होत्या त्या, त्याचा परत भुगा करून टाकला त्यांनी.
हं. हं.
आणि नंतर ते त्यांच्या मागे लागून तिथपासून सगळे त्यांचे माणसं आल्यामुळे ते सगळे डायरेक्ट दगडफेक वगैरे आणि काठ्यांचा हल्ला वगैरे करायला लागले.
त्याचं का का- म्हणजे याचं कारण काय असावं नेमकं?
कारण काय आम्हाला लक्षात नाही आलं, पण परवा दिवशीच्या भांडणामध्ये त्यांनी एकच उल्लेख केलेला की तुम्ही जास्त पैशाचा माज करायला लागले, पैसे तुमच्याकडे आले म्हणून तुम्ही माज माज करायला लागले.
हं.